Ganpati Bappa Morya. मी तुमचा लाडका सागर. तर आज आहे दिवस दुसरा. आज म्हणजे दिड दिवसाचे गणपती वगैरे. तर आज आपण सगळे मित्रांच्या घरी वगैरे आणि काकीचं पण माझा एक गणपती आहे, तिकडे जाऊया दीड दिवसाचा आणि मग संध्याकाळी आपण विसर्जनला जाऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला तो व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली तुम्ही कमेंट करत नाही, प्लीज कमेंट करा, कसा वाटला तो व्हिडिओ सांगा मला. त्यामुळे मी अजून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज आणायचं ट्राय करेल मी. कसं काय.
तो चलिए शुरू करते हैं.
हां हां, लगेच लगेच फुटेज, लगेच फुटेज, लगेच footage.
Hello, hi. Guys, please like, share and subscribe.
ते लास्ट बोलाय लगेच फुटेज. हे इकडे तुमचा ड्रेस दाखवा, साऊथ इंडियन वेअर दाखवा. मस्त मस्त. इकडे ते लाईट लाईट लावा. मस्त, मग मस्त वाटतं एकदम.
काकी आज फेस्टिवल.
हे एक रश्मिका आणि दुसरी आनंद.
ह्याने मला सांगायचं का नाही?
काय सांगायचं? हा बा, ड्रॉइंग क्लास असे वाटते स्कूलमध्ये लहान पोरं कसे ड्रॉइंगला गिरवतात <laughs> तसे गिरवते.
अरे ते गोल राहिलं होतं म्हणून मी ते पूर्ण केलं.
रांगोळी बघितलं, घाण केलं, बघितलं बघितलं, चांगली रांगोळी काढलेली आहे, घाण केली.
काय करून टाकलं?
तो तो आशिष चंचले, तो आश तो आशिष चंचले आहे ना, हे काय टटी.
टाकायचं नाही.
असं केलं डेकोरेशन.
Two minutes later.
पुढच्या वर्षी लग्न होऊन दे. बन
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
हा मग येणार येणार.
मृदुंग वेगळा, मृदुंग दोन्ही ठिकाणी असा गोल असतो, असा मध्ये गोल असतो आणि दोन्ही ठिकाणी असतो.
टीचर आणि स्टुडंट वाटतो वाटतो एकदम असं पोट बीट शास्त्रीय सिंगी. हा. आता चाललोय काकीकडे विसर्जनला गणपतीच्या, तर चला जाऊया. आता बघू कॉल करून कुठे आहे पहिला आणि जाऊया. चला.
छान अशा उत्तम प्रकारे केलेल्या नियोजना.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी श्री गणेश सावंत यांची हा असा उत्साह पाहिजे. समोर लहान मुलं समोर समोरच्या ठिकाणी जे वरती मुलं बसले त्यांनी खाली उतरावे. त्याच्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानत आहोत. कमी करावी, कारण मूर्तींची संख्या वाढत आहे. विसर्जनासाठी श्रींच्या मूर्तींची संख्या वाढत आहे, त्यासाठी जागा मिळावी मिळेल याची कृपा त्याचे वर्गीकरण व्यवस्थितरित्या केले जाईल. त्या लाडक्या बाप्पाचे जे हार फुलं आपण जे वाहतो ते आपल्या पायाखाली येऊ नये हीच अपेक्षा. तर भाविकांना विनंती आहे की त्यांनी इथे गर्दीमध्ये न येता उजव्या साईडला पण विसर्जनासाठी एक कृत्रिम तलाव बनवलेला आहे, तिथे भाविक मूर्ती तर्फे आभार मानू, कारण पर्यावरणाबद्दल आम्ही आपले आभार मानणार आहे. प्रत्येक मूर्ती पाठी बाप्पाचे वेगवेगळे रूप, वेगवेगळे बाप्पाची जे भावाने त्यांची पूजा करतो, असे बाप्पाचे वेगवेगळे रूप आपल्याला पाहायला मिळतात. सर्व गणेश भक्तांचे ते जमलेल्या तमाम गणेश भक्त या सर्वांचे नवी मुंबई महानगरपालिका तसेच नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे आम्ही तुम्ही ज्या प्रकारे सहकार्य करता ते वाखाणण्याजोगं आहे. करून द्यावी, जेणेकरून मागून येणारे गणपती गणपती बाप्पांच्या मूर्तींना समोर विसर्जन घाटावरती त्या पाटावरती ठेवण्यासाठी जागा मिळेल. कारण गर्दी खूप वाढत चाललेली आहे आणि गर्दीमध्ये आम्ही आपणास अशी सूचना करतो की गर्दीमध्ये आहे महिलांनी आपल्या मौल्यवान वस्तूंचीही काळजी घ्यावी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती चाले गावाला, गणपती चाले गावाला,
चैन पडेना आम्हाला, मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा बुद्धीचा देवता, ज्ञानाचा देवता, आरोग्याचा देवता, सर्व सकलजनांचा देवता असा हा गणराया दोन तासांच्या गजरामध्ये तसंच गणपती बाप्पा मोरया या जयघोषामध्ये बाप्पाचं विसर्जन करायला जमलेला जनसमुदाय त्यांचे नवी मुंबई महानगरपालिका व नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातर्फे हार्दिक स्वागत. श्री अभय दादा सावंत यांनी कुमार अभय दादा सावंत यांनी आपल्या घरी शाडूची मूर्तीची स्थापना केल्याबद्दल नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.